मित्रांनो, या जगात साधे राहणे ही वाईट गोष्ट नाही, पण जर तुम्ही खूप निष्पाप असाल तर एक दिवस हा निरागसपणा तुमचा सर्वात मोठा तोटा होईल. या जगात सर्वात जास्त फसवणूक ज्यांचे हृदय शुद्ध आहे तेच करतात. लोक तुमचा वापर करतील, तुमची फसवणूक करतील आणि तुमच्या मेहनतीचे संपूर्ण फळ कोणीतरी काढून घेईल. आता प्रश्न असा आहे की तुम्हाला आयुष्यभर असेच वापरत राहायचे आहे की तुमचे मन धारदार करून विचार करायचे आहे? जर तुम्हाला या जगात सन्मान, यश आणि पैसा मिळवायचा असेल तर तुमची निरागसता सोडा आणि हुशार बना, कारण धूर्तता हे कौशल्य राहिलेले नाही. कारण आज मी तुम्हाला असे 12 सोनेरी नियम सांगणार आहे जे तुमचे विचार, तुमचा दृष्टिकोन आणि तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. या नियमांमध्ये ती जुनी शक्ती आहे जी राजे, योद्धे आणि नेते इतर जगापेक्षा वेगळे बनवते. म्हणून लक्ष द्या, ऐका आणि स्वतःला एक हुशार, मजबूत आणि दृढ व्यक्तिमत्व बनवण्यास तयार व्हा. नियम क्रमांक 1, प्रत्येकाला तुमची कमजोरी दाखवू नका, नाहीतर लोक तुमचा गैरफायदा घेतील. या जगात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य असते, पण प्रत्येक हास्यामागील हेतू स्पष्ट नसतो. तुम्ही तुमच्या वेदना सगळ्यांना सांगाल तर बहुतेक लोक ऐकतील, पण कोणालाच समजणार नाही. काही लोक तुमच्या वेदनांचे शस्त्र बनवतील आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा ते तुम्हाला खाली आणण्यासाठी वापरतील. लक्षात ठेवा, तुम्ही आतून किती खरे आहात याची जगाला पर्वा नाही. त्यासाठी फक्त बाहेरून एका कमकुवत व्यक्तीची गरज आहे, ज्याचा फायदा घेण्यासाठी दबाव टाकला जाऊ शकतो. म्हणूनच आपली कमजोरी लपवू नका, त्याची काळजी घ्या. ती तुमची ताकद बनवा, एक आग जी तुम्हाला मजबूत करते, दुसऱ्याच्या हातातून ठिणगी नाही. प्रत्येकाला सर्व काही सांगू नका, प्रत्येक वेदना सर्वांसमोर ठेवू नका, कारण जेव्हा तुम्हाला कोणते बटन दाबून मोडता येईल हे लोकांना कळेल, मग माझ्यावर विश्वास ठेवा, ते तेच बटन दाबतील. सशक्त दिसणे म्हणजे शो ऑफ नाही, तर ते एक महत्त्वाचे संरक्षण आहे. नियम क्रमांक 2, हा योग्य वेळी योग्य शब्द आहे, अन्यथा कोणीही तुम्हाला गांभीर्याने घेणार नाही. या जगात शब्द नुसते बोलत नाहीत, तर तलवारी आहेत. तुम्ही योग्य वेळी योग्य शब्द न वापरल्यास लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतील, तुमची चेष्टा करतील आणि तुम्हाला कधीच गांभीर्याने घेणार नाहीत. बघा, जगावर ताबा ठेवणारे लोक त्यांच्या शब्दांनी मनाशी खेळतात. महान नेते, उद्योगपती आणि यशस्वी लोकांना कधी काय आणि कसे म्हणायचे हे माहीत असते. तुम्ही फालतू बोलत राहिलात तर लोक तुम्हाला हलके घेतील, पण जेव्हा तुम्ही कमी बोलता, विचारपूर्वक बोलाल आणि प्रत्येक शब्दाला वजन असेल, तेव्हा लोक तुमचे ऐकतील आणि तुमचा आदर करतील.
जगात जिंकायचे असेल तर शब्दांना शस्त्र बनवा. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक बोला, ताकदवान स्वरात बोला आणि अशा प्रकारे बोला की समोरची व्यक्ती तुम्हाला व्यत्यय आणू शकणार नाही. शब्द ही अशी जादू आहे ज्याद्वारे जगाला वाकवता येते. नियम क्रमांक 3, स्वतःचा आदर करा, नाहीतर जग तुम्हाला कचरा समजेल. जर तुम्ही स्वतःचा आदर केला नाही तर जग तुम्हाला एक फुटपाथ समजेल, ज्यावर प्रत्येकजण आपले घाणेरडे जोडे पुसून निघून जाईल. तुम्ही किती चांगले आहात, तुम्ही किती परिश्रम करता किंवा तुमच्या हृदयाची लोकांना पर्वा नसते. तुम्ही स्वतःला कमकुवत दाखवाल, इतरांसमोर तुमची किंमत कमी केलीत तर लोक तुम्हाला कचरा समजतील आणि बाजूला ठेवतील. हे किती मोठे आहे! हे जगातील सर्वात मोठे सत्य आहे. तुमचा आदर आधी तुमच्यापासून सुरू होतो. जेव्हा तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा लोक तुम्हाला आणखी खाली आणण्याचा प्रयत्न करतात. म्हणून जगासह नरकात जा, आधी स्वतःचा आदर करा. तुमच्या शब्दांवर ठाम राहा आणि तुमच्या निर्णयावर ठाम राहा. ज्यांना तुम्हाला गुलाम बनवायचे आहे त्यांच्यासमोर झुकू नका. या जगात फक्त तेच लोक टिकतात जे स्वतःचा आदर राखतात.
नियम क्रमांक 4, नकारात्मक प्रश्न हुशारीने हाताळा. रागाच्या भरात वाहून जाऊ नका. जेव्हा कोणी तुम्हाला टोमणे मारते किंवा उत्तेजक प्रश्न विचारते तेव्हा तुम्ही काय करता? तुम्हाला राग येतो आणि परत ओरडायला लागतो. जर होय तर तुमचा खेळ संपला आहे, कारण रागात तुम्ही विचार करण्याची शक्ती गमावून बसता आणि समोरची व्यक्ती तो तुम्हाला तिथेच मारतो. बघा, खरी हुशारी रागाने उत्तर देण्यात नाही तर खेळाला कलाटणी देण्यात आहे. जगातील सर्वात मोठे नेते, मोठे उद्योगपती आणि यशस्वी लोक नकारात्मक प्रश्नांवर कधीही रागवत नाहीत, तर त्याऐवजी हसून उत्तर देतात की समोरची व्यक्ती पुन्हा बोलण्याची हिंमत करत नाही. शाहरुख खानची मुलाखत पहा. कुणी कितीही प्रक्षोभक प्रश्न विचारला तरी तो नेहमी रागाच्या भरात हुशार उत्तर देतो. उत्तर देणारे हरतात, पण जे मनाशी खेळतात ते जगावर राज्य करतात. नियम क्रमांक 5, अर्थाशिवाय कोणीही आपले नाही. हे सत्य जितक्या लवकर समजेल तितके चांगले. जर तुम्हाला असे वाटत असेल की लोक तुम्हाला काही अर्थ नसताना साथ देतील तर ते विसरून जा. या जगात कुणी फुकट कुणाचे नाही. प्रत्येकजण त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी तुमच्याशी जोडेल आणि जेव्हा त्यांचा अर्थ पूर्ण होईल तेव्हा ते तुम्हाला असे सोडून जातील जसे की तुम्ही अस्तित्वातच नव्हते. लोक तुमचे भले करतील असे समजू नका. विनाकारण तुमचे मित्र किंवा नातेवाईक तुम्हाला साथ देतील असा विचार करू नका. अर्थाशिवाय हे जग चालत नाही. तुमच्याकडे पैसा आणि सत्ता असेल तर लोक तुमचा आदर करतील, पण ज्या दिवशी तुम्ही रिकाम्या हाताला असाल तेच लोक तुम्हाला ओळखायलाही नकार देतील. हा खेळ अगोदरच समजून घेणे हे शहाणपणाचे आहे. जर तुम्हाला कोणाकडून मदत घ्यायची असेल तर त्याला अर्थ न देता फायदा दाखवा. तुम्ही कितीही चांगले असलात तरी ते तुम्हाला साथ देणार नाही. जग मित्र आहे हे लक्षात ठेवा. नियम 6 म्हणजे संयम, अन्यथा तुमचा नाश निश्चित आहे. घाई तुम्हाला बुडवेल. जर तुमच्यात संयम नसेल तर तुमची पतन निश्चित आहे. समजून घ्या की जगातील सर्वात मोठे खेळाडू, सर्वात मोठे उद्योगपती, सर्वात मोठे योद्धे सर्व त्यांचा खेळ खेळण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत आहेत.
परंतु तुम्ही काय करता? घाईघाईने प्रत्येक गोष्टीसाठी त्वरित परिणाम आवश्यक आहेत, झटपट यश, आणि या घाईत तुम्ही असे मूर्खपणाचे काम करता ज्याचा तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होतो. जग धूर्त लोकांनी भरलेले आहे. ते तुमच्यावर दबाव आणतील, जलद निर्णय घेण्यास भाग पाडतील आणि तुम्ही घाईघाईने कोणतेही चुकीचे पाऊल उचलले की तुमचे नुकसान निश्चित आहे. संयम बाळगणे, योग्य वेळी सर्व काही खेळणे आणि स्वतःच्या अटींवर जग चालवायला शिकणे शहाणपणाचे आहे. जे घाईघाईने निर्णय घेतात त्यांना नेहमी पश्चाताप होतो. नियम क्रमांक 7, फालतू बोलू नका. आधी विचार करा, मग बोला. जर तुम्ही विचार न करता बोलण्याची सवय सोडली नाही तर हे जग तुम्हाला अशा प्रकारे गिळंकृत करेल की तुम्हाला कळणारही नाही. शहाणपण फक्त बोलण्यातच नाही, तर योग्य वेळी योग्य ते बोलण्यातच असते. एखाद्या विषयावर बोलायचे असेल तर आधी ते समजून घ्या, समोरच्या व्यक्तीची मानसिकता पकडा, त्याचे विचार डिकोड करा आणि मग बोला. तुम्ही महान लोक पाहिले असतील, जेव्हा नेते आणि मोठे उद्योगपती बोलतात तेव्हा प्रत्येक शब्दाला वजन असते, कारण ते नुसते बोलत नाहीत तर विचार करून हल्ला करतात. पण जर तुम्ही निरर्थक मूर्खपणाने बोललात तर तुमचा स्वाभिमान कमी होतो. लक्षात ठेवा की तुमची जीभ हे तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे, परंतु जर तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवले नाही तर ती तुमची सर्वात मोठी शत्रू देखील बनू शकते. बोलण्यापूर्वी विचार करा, तरच तुम्ही या खेळात टिकू शकाल. नियम क्रमांक 8, डोळा संपर्क. डोळ्यांच्या संपर्काने बोला, अन्यथा तुम्हाला कमजोर समजले जाईल. जर तुम्ही कोणाशी बोलताना त्यांच्या डोळ्यात पाहू शकत नसाल तर समोरची व्यक्ती तुम्हाला कमजोर समजेल. जग फक्त तेच लोक गांभीर्याने घेतात जे स्वतःला गांभीर्याने घेतात, आणि तुमचा डोळा संपर्क ठरवतो की समोरची व्यक्ती तुम्हाला किती आदर देईल. जेव्हा तुम्ही एखाद्याशी डोळ्यासपणे संपर्क साधता तेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला हलके घेण्याचे धाडस करत नाही. परंतु जर तुम्ही डोळे कमी केले, जर तुम्ही इकडे तिकडे बघायला लागलात तर समोरच्या व्यक्तीला समजेल की तुमचा तुमच्याच बोलण्यावर विश्वास नाही, आणि मग तो तुम्हाला दडपून टाकेल आणि तुमच्यावर नियंत्रण ठेवेल. तुम्ही व्यापारी असाल, मुष्टियोद्धा असाल किंवा मुष्टियोद्धा असाल, प्रत्येकजण डोळ्यांच्या संपर्कातून आपली शक्ती दाखवतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा डोळ्यात पहा आणि त्यांना सांगा की तुम्ही हलके व्यक्ती नाही. नियम 9, जर तुम्ही चांगले व्यक्ती असाल, प्रामाणिक असाल आणि कोणावरही अन्याय करत नसाल तर जग तुम्हाला थांबवेल असे नाही. सरळ लाकूड तुम्हाला सोडून जाईल, ते आधी कापले जाते आणि साध्या माणसाला सर्वात जास्त लुटले जाते. जर तुमच्यात भीती, संकोच किंवा खूप निरागसपणा आला तर जग तुम्हाला चघळवेल आणि तुमच्याकडे खेदाशिवाय काहीच उरणार नाही. म्हणूनच लक्षात ठेवा, जग तुमचे सत्य पाहत नाही, ते तुमची प्रतिमा पाहते. जर लोकांनी तुम्हाला हलके घेतले आणि तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही खेळणेसारखे नाही आहात, तुम्ही आग आहात. तुम्ही किती आहात याची जाणीव करून द्या. तुम्ही कितीही चांगले असलात तरी जेव्हा चुकीची माणसे समोर येतात तेव्हा त्यांना अशी वृत्ती दाखवा की तुम्हाला कमजोर समजण्याचे धाडस त्यांच्यात होणार नाही. नाहीतर एक दिवस तुम्हाला तिरस्कार वाटेल की तुम्ही तुमची ताकद का दाखवली नाही.
नियम क्रमांक 10. स्वतःच्या मर्यादा ठरवू नका, अन्यथा तुम्ही तिथेच राहाल. एवढंच फक्त मीच करू शकतो हा विचार जर तुमच्या मनात आला असेल, तर जगातील इतर कोणापेक्षाही तुम्ही कधीही करू शकणार नाही. मोठमोठी नावं ज्यांनी बनवली आहेत, त्यांनी मर्यादा मोडल्या आहेत, त्यांनी स्वतःला आव्हान दिले आहे, स्वतःशीच लढले आहेत आणि प्रत्येक वेळी त्यांच्या मर्यादा ढकलत राहिले आहेत. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या मर्यादेच्या पलीकडे जाता, तिथूनच विकासाला सुरुवात होते, तिथूनच खरी ताकद निर्माण होते. जे तुम्हाला घाबरवते, जे कठीण वाटते, ते तुम्ही पळून जाण्याऐवजी लढल्यास ते तुम्हाला सर्वात शक्तिशाली बनवू शकते. लक्षात ठेवा, तुमची मर्यादा मोडा, नाहीतर जग तुम्हाला एक निश्चित बॉक्समध्ये पॅक करेल आणि तिथेच सडत राहील. नियम क्रमांक 11. तुमची स्वतःची कथा लिहा, अन्यथा कोणीतरी तुमच्यासाठी स्क्रिप्ट तयार करेल. या जगात एकतर तुम्ही तुमचे निर्णय स्वतः घ्या किंवा लोक तुमच्यासाठी निर्णय घेऊ लागतात. जर तुम्ही तुमच्या आयुष्याची कमान दुसऱ्याच्या हातात दिली, तर माझ्यावर विश्वास ठेवा, ते लोक तुम्हाला त्या मार्गावर खेचतील जिथे तुम्हाला कधीच जायचे नव्हते. तुमची कथा जोपर्यंत त्याच्यात तुमच्या इच्छेची लेखणी चालली नाही, तोपर्यंत ती तुमची नाही. म्हणूनच तुमच्या आयुष्याला गांभीर्याने घ्या. तुम्हाला जे काही करायचे आहे ते तुम्ही स्वतः ठरवा. तुम्हाला काय बनायचे आहे ते स्वतः ठरवा. नाहीतर एक दिवस तुम्ही इतरांच्या नियोजनाचा भाग व्हाल आणि तुमची स्वतःची ओळख कुठेतरी हरवली जाईल. जगातील प्रत्येक नेत्याने स्वतःची कथा लिहिली आहे. आता तुमची पाळी आहे. नियम क्रमांक 12. निरुपयोगी आणि ध्येयहीन लोकांपासून दूर राहा. अन्यथा ध्येय नसलेल्या लोकांसोबत फिरत असाल तर तुमचाही नाश होईल. नाही स्वप्न नसेल भाऊ, तर तुम्ही स्वतःच तुमचा स्वप्नांची कबर खोदत आहात. कारण हे जग तुम्हाला त्याच वाटेवर ढकलणार आहे ज्या वाटेवर तुमच्यासोबत चालणारे लोक जात आहेत. जर तुम्ही दृष्टी नसलेल्या, निरुपयोगी, निष्काळजी व्यक्तीसोबत राहत असाल तर लवकरच तुम्हाला असेच नशीब मिळेल. समजून घ्या, तुम्ही सिंहांच्या कळपात राहाल तर शिकार करायला शिकाल, पण गाढवांसोबत राहिलात तर तुम्हाला लाथाच मारल्या जातील. म्हणून तुमच्यासोबत अशा लोकांना ठेवा जे स्वतः पुढे जाण्यासाठी वेडे आहेत. तुमची कंपनी तुमचे भविष्य ठरवेल, त्यामुळे विचारपूर्वक राहा आणि योग्य लोकांसोबत राहा, नाहीतर ही जग तुम्हाला नकळत उद्ध्वस्त करेल. आता एक शेवटची पण सर्वात महत्त्वाची गोष्ट. आजही जर तुम्ही प्रत्येक निर्णय मनापासून घेतलात तर हे जग तुमचा वापर करेल आणि तुम्हाला सोडून जाईल आणि तुम्हाला कळणारही नाही. या जगात सर्वात जास्त फसवणूक ज्यांचे हृदय शुद्ध आहे तेच करतात. असे होते की लोक प्रेम, मैत्री आणि भावनांच्या नावाखाली नाटक करतील आणि त्यांचे काम पूर्ण झाल्यास ते तुम्हाला विसरून जातील, जसे की तुम्ही अस्तित्वातच नव्हते. लक्षात ठेवा, हे जग भावनांनी नव्हे तर मनाने चालते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कोणावर विश्वास ठेवाल किंवा कोणाला मदत कराल, तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारा, ही व्यक्ती माझ्या चांगलेपणाचा गैरफायदा घेत आहे का? मन मोठे असणं चांगलं आहे, पण त्यापेक्षा मन अधिक मोठे असायला हवे. नाहीतर लोक पुन्हा पुन्हा तुम्हाला फसवतील आणि एक दिवस तुमचा स्वतःवरचा विश्वास कमी होईल. खरे शहाणपण हे आहे, मानवकी हृदयात ठेवा, पण प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या.
तर मला सांगा की तुम्ही तुमच्या विचारसरणीला धार लावण्यासाठी आणि नवीन स्तरावर जगण्यासाठी तयार आहात का? जर होय, तर कृपया कमेंटमध्ये लिहा, "मी तयार आहे." शहाणे होण्यासाठी हे 12 सोनेरी नियम नुसते ऐकून चालणार नाहीत. त्यांना तुमच्या विचारांचा, तुमच्या सवयींचा आणि तुमच्या जीवनशैलीचा भाग बनवा. या जगात निष्पाप न होता मास्टरमाइंड बनून जगण्याचा प्रयत्न करा, कारण आजच्या युगात हुशारी हे केवळ कौशल्य नाही, तर ते एक महत्त्वाचे शस्त्र आहे. जर या व्हिडिओने तुम्हाला काहीतरी नवीन विचार करण्यास भाग पाडले असेल किंवा नवीन दिशा दिली असेल, तर कृपया NAVI DISHA चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येथील प्रत्येक व्हिडिओ तुमची मानसिकता मजबूत करण्यासाठी, तीक्ष्ण लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि तुमच्या विचारांना पुढील लेवल देण्यासाठी आहे. स्वतःवर काम करत राहा आणि तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये भेटू.